शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. मंडळी, आज आहे संडे आणि पप्पा आणि आई आलेत गावावरनं आणि त्यांच्यासाठी आलो मी मटण घ्यायला. आणि मी मटण खात नाही म्हणून सोनाली गेली माझ्यासाठी मासे आणायला. आणि मासे घेऊन झाल्यानंतर आपण मटण घेणार आहोत. आणि परी झोपली आहे, मामा पण आलेला आहे. चला आपण जाऊया आता आणि सोनाली इकडे बघूया ती काय काय तिने मासे घेतलेले आहेत. चला जाऊया, चला पटापट. तर मंडळी, हा आहे इंदिरानगरचा फिश मार्केट आणि इकडे सगळ्या प्रकारचे मासे भेटतात. हे अंडी आहेत घरच्याटीला, इकडे खेकडे आठशे रुपये किलो. ओके, आठशे रुपये किलो आणि एकशे वीस रुपये डझन, म्हणजे नऊशे रुपये किलो. तर मंडळी, इकडे सगळे जे मासे आहेत ना ते किलोवर भेटतात. तर आता मासे घेऊन झालेत आणि आता घरच्यांसाठी घेतोय, सगळ्यांसाठीच मटण. आणि सोनाली गेली मटण घ्यायला, मी आहे पाठी. पप्पा खेळवतात परीला आणि कसं काय ते शिकवतात पाय बी लावायला.
गॅस बंद केला? आत नको बाई, तिकडे जायचं नको.
पण मग अशी मार्केटमधनं मटण आणलेलं दीड किलो आणि हे सगळ्यांसाठीच आहे, मी सोडून सगळ्यांसाठी, कारण मी खात नाही मटण. माझ्यासाठी मासे आणलेत. कशी आहेस?
बरी आहे.
कसा झाला प्रवास?
छान झाला. स्लीपरने आलो ना ते.
स्लीपरने आलेली?
हम्म.
बरं, मग काय चाललंय? पाऊस जास्त आहे,
खूप पाऊस आहे.
भरलं सगळं?
भरपूर.
शेती कशी आपली?
कालपासून थोडा कम कालपासून थोडा कमी आहे पाऊस.
आणि जी मी दाखवलेली कोंबडी ती कशी आहे?
छान आहे. उद्या उतरेल.
उद्या उतरेल?
हां, उद्या पिल्ला घालेल.
बरं, तरी साधारण किती पिल्ले बाहेर येतील तुझ्या अंदाजे?
तरी काय सांगू आता, तरी दहा बारा दहा बारा पिल्लं तर देईलच.
बरं, मग आता आपण काय करतोय?
आता आपण मटण करतोय, सुका मटण.
सुकं मटण का?
हं, चार चमचे तेल टाकलंय.
हां
कांद्याची फोडणी झाली आहे, कांदा कढीपत्ता.
हां, बरं,
आता आपण लाल तिखट टाकणार आहे, मसाला तिखट टाकूया.
मसाला.
हां, मसाला टाकूया. मसाला चांगला गरम झाल्यावर मटणाची फोडणी देऊया.
आता आपण हे मटण तेलात परतून घेऊया.
बघत होता तो.
हे आपण तेलात चांगलं परतून घ्यायचं.
तर मंडळी, पूर्वी मी पण खायचो मटण आणि ते पण आपल्या आईचं हातचं. नंतर मग काही काळानंतर आचरण्याची आई जत्रा होती ना, सॉरी गोंधळ होता, आणि ते गोंधळामध्ये बकरे कापायला लागले आणि मी ते बघितले आणि त्या क्षणापासून मी बकरा खायचं बंद केलं, कारण मला ते थोडंसं असं.
गोंधळ गोंधळाला बकरी कापतात ना, बकरी कापतात. पटलं नाही.
तर बाकीचे खातात, आमची आई सगळे खातात, खाऊ दे, असं काही नाही, ते त्यांच्यावर आहे.
खाऊ दे.
पण मी बंद केलं. आणि मग आपलं मासेच आपलं की केव्हा तरी, ते पण आता कदाचित
चिकन
काळी करते ना.
कमी झालो मी पण, काहीतरी ते पण बुधवार किंवा रविवार जास्तीत जास्त एकदाच, ते पण आठवड्यात ना. आणि मासे बस, याच्या पलीकडे काही नाही खात आता.
ते तेलात चांगलं परतून घ्यायचं
बरं.
आणि पाणी सुटायला द्यायचं. परात ठेवूया आणि त्यात पाणी ओतूया, म्हणजे वाफेने होऊन जाईल थोडंसं ना.
परत ठेवूया ना, म्हणजे वाफेवर. ओके. हो, कुठलं काही.
काय गेला दिला काय जा?
हम्म.
किती असेल मग?
ते चांगलं तेलात मुरू दे. जराशी हळद टाकते
बरं,
आणि पाणी उकळल्यावर गरम पाणी घालायचं. चांगलं पाणी उकळू द्यायचं.
काय म्हणते आई?
तरव्याला ये आता, तरवा लावायला.
मी काय कायमचाच येईन ग, माझं काय
नको बाबा, काय आमचं बघू शिकायची अजून.
सुट्टी नाही ना ग, काय करणार. आणि आपल्याला काही सारख्या सुट्ट्या लागतात.
एवढंच गावी जाऊन काय करतो? गावी काय आहे काम धंदे? फक्त ढोरांशिवाय गावी कामं काही नाही.
नाही करू शकतो असं काही नाही, गावी पण आहे, पण मेहनत भरपूर आहे.
काय आहे मग? आधी शिक्षण झाल्याशिवाय काय नाही तुझं.
काय म्हणते?
हां, बबूची शाळा वेळ आहे ना आता.
हां हां, बघतो आपला शनिवारी बसलो का रविवारी, एक दिवस थांबलो का रविवारी, त्याच रविवारी गाडीत बसलो का परत सकाळी कामाला.
हम्म. मग त्रास किती आहे दगदग.
काय करणार आहे, मजबुरी का नाम महात्मा गांधी.
जवळ आहे, जवळ आहे.
आता परत गणपती यायचं ना गावी, गणपतीमध्ये यायचं आहे गावी, सुट्टी पाहिजे ना.
हां ये, गणपतीला ये.
सुगंध भारी येतोय गाई.
हम्म.
तार पाहिजे माझा आहे कुठे तरी तो तार. दे ना जरा.
आता हे पाणी आपण
आली टीव्ही बंद झाली वाटतं.
उकळायला ओतूया.
चष्मा दे जरा.
परत आई.
आता शिजू दे, मग वाटण लावल्यावर उतरू.
बर, किती वेळ साधारण?
तरी दहा पंधरा मिनटं शिजायला हवं. सांग, बकऱ्याचं आहे ना, वेळ लागतो.
बरं, हां चालेल.
आणि मग आपण वाटण लावून उतरूया.
गॅस चालू आहे.
काल काय नाही नाही.
हो.
पप्पा दाखवते बघा.
मस्त.
तर मंडळी आपल्या मटणाला चांगल्या प्रकारे आता उकळी आलेली आहे आणि आता आई आपली हळद टाकते.
शिजू दे. हा हो छान. जरा शिजू दे, मग आपण वाटण लावलं की उतरू.
बर.
आईला
तर मंडळी लास्ट टाइम सोनालीने चावी हरवलेली आणि चावी एकच होती, तर लॉक पण थोडासा खराब झालेला. पप्पा त्याचं काम चालू केलं पप्पांनी आणि हा नवीन घेऊन आलोय मी. याची काहीतरी साधारण प्राईस आहे आठशे रुपये. तर आई आपली चवीप्रमाणे आता मीठ टाकलेलं.
आई
बस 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 झाली,
डाळ बस ना.
दोघांचं पण काम चालू आहे आणि इकडे डाळ, इकडे मटण <laughs>
बस झाली. दोघे एक एक शिजवते.
आणि मामांनी फणसाची भाजी पण त्यातल्या त्यात करून टाकली.
पप्पा अजून बाकी आहेत.
हो पप्पा आणि पप्पा काम करत दरवाजाचं पप्पा करणार आहे त्या.
नाही, मच्छी फ्राय पप्पा करणार आहे. हा, सगळ्यांची कामं आहेत.
बरं, म्हणजे सगळ्यांकडे काम आहे आई.
लॅच लावते जरा, दाराचं
मी घेऊन
फक्त तुम्हाला
लॅच लाव.
आलो,
फक्त तुम्हाला सोडून सगळ्यांकडे काम आहे.
मी घेऊन आलो मटण.
काय ग, काम नाही करत का ग?
हा मेन काम मी आणलंय.
त्याने तर आणलं, असं काय करते?
काय तुम्ही काय नाही आणलं, ते फक्त गाडीने गेले.
त्यांनी आणल्याशिवाय तू करणार का सांग? आणलं ना ग, असं काय म्हणते?
आई तुझ्या पुढे ती मला बोलते.
नाही बोलणार.
बोल आता, आई बोलते बघ.
दोन दिवस तुमचे.
<laughs> बर,
हो, लॅच लावू,
हम्म, मिस्त्री आले.
पप्पा जसे करवते तसे ती करते.
ओ मिस्त्री, वरती वरती.
लॅच लावणार. हा, लॅच लावणार बाबू,
अरे वा.
लॅच लावणार तू. अरे वा.
तर मंडळी मटण आता आपल्या चांगल्या प्रकारे उकडले आणि आई आता वाटण लावते.
वा, आपण भैया आता देखले माझ्याकडे.
पप्पांची आणि परीची मस्ती चालूच आहे नाही.
हम्म.
मी झोपतो.
ओ आली.
तर मंडळी आता आपलं मटण रेडी झालेलं आहे आणि आता आपण बसूया जेवायला.
बघा
तर मंडळी आता बसलो आम्ही सगळे जेवायला आणि सोनालीला विचारूया माझ्या आईने मटण बनवलं तर कसं झालंय.
छान छान.
ओके पप्पा सांगा कसं झालंय.
एक नंबर टेस्ट.
हा तिखट आहे का जास्त? आणखी तिखट आहे आणि चालत.
आणि तिकड चालला असता थोडा, पण बरा.
बरं आई.
हम्म.
मंडळी मी पण आता जेवायला बसले. माझ्या ताटामध्ये आहे पापलेट फ्राय आणि डाळ भात. आता मी पण जेवतो, नंतर तुम्हाला भेटतो. आई सगळ्यांनी जेवायला बोलो.
सगळ्यांनी जेवायला या.
बरं मी आणि आई बघतोय तिच्याकडे, परीकडे, आणि ती इकडनं केळं तोडलं तिने आणि पप्पांना घेऊन गेली. बाबा तुम्ही खावा केळं. हो का, स्वतः घेऊन आली पप्पांसाठी.
बघा.
छान छान. कशी भरवते बघ, लय लक्ष आहे तिचं.
बघ ना आई, तुझ्याकडे अजिबात लक्ष नाही तुझ्याकडे.
स्वतः ते काढून घेऊन आली. मला नाही देते, मला नाही तेवढं बघ.
हॅलो
काका काका, अरे वा वा.
बरं होते का आई?
अहो, सोलून द्या हो बाबा, का सोलून घे बाबा, सांग मग सोलून घे ना भाऊ, सोलून द्या हो.
परी.
काय असं करता? सोलून द्या, सोलून द्या ना.
तर मंडळी आईस्क्रीम आणलंय आणि परत आई आणि पप्पा उद्या जातील रात्री गावी. त्यांना सांगतो राहा तर राहत नाहीत.
जायचं जातोय.
ते लास्ट टाइम व्हिडिओमध्ये बोललो ना की पाहुण्यासारखे येतात पाहुण्यासारखे जातात, जरा पाच सहा महिने राहत पण नाहीत आमच्याकडे. काय बोलशील यावर? काय उत्तर असेल तुझं?
काय उत्तर असणार? येईन ना राहायला, कामं टाकून कसं राहणार?
कधी
कामं आहेत लोकांची घेतलेली बेटा.
मी जु हा जुना डायलॉग झाला तुझा.
येणार आता मी ऐकून घे, आता मी काम नाही घेणार. तरवा लावून झालं का आम्ही येणार.
बरं बघूया आता. तुझा कोणता आवडता? पिस्ता, काजू, कोणता आहे?
पिस्ता, पिस्ता, बदाम पिस्ता.
बरं
मलाई पिस्ता पण चालेल.
हां राजभोग.
राजभोग आणि काजू अंजीर.
अरे बापरे.
हा तिचं आहे.
तर मंडळी आईस्क्रीम आणलंय आणि परत आई आणि पप्पा उद्या जातील रात्री गावी. त्यांना सांगतो राहा तर राहत नाहीत.
जायचं जातोय.
ते लास्ट टाइम व्हिडिओमध्ये बोललो ना की पाहुण्यासारखे येतात पाहुण्यासारखे जातात, जरा पाच सहा महिने राहत पण नाहीत आमच्याकडे. काय बोलशील यावर? काय उत्तर असेल तुझं?
काय उत्तर असणार? येईन ना राहायला, कामं टाकून कसं राहणार?
कधी
कामं आहेत लोकांची घेतलेली बेटा.
मी जु हा जुना डायलॉग झाला तुझा.
येणार आता मी ऐकून घे, आता मी काम नाही घेणार. तरवा लावून झालं का आम्ही येणार.
बरं बघूया आता. तुझा कोणता आवडता? पिस्ता, काजू, कोणता आहे?
पिस्ता, पिस्ता, बदाम पिस्ता.
बरं
मलाई पिस्ता पण चालेल.
हां
तुला घे ऑप्शन.
हो चांगला आहे आईस्क्रीम.
मस्त.
आम्ही पहिल्यापासून खातो.
पण तुमच्या लग्नात पण असाच होता का?
हम्म, रोल
पण तुम्ही भरवलेत का आईने भरवलं लग्नात?
आधी मी
आईने भरवलं असं झालं लास्ट ते.
लाजलेली मग बरोबर.
काय सांगते यांना काय लागायचं?
बरं. <laughs> हे बघ कशी हळूहळू गपचूप गपचूप करत खाते.
आम्ही लागलो नाही.
तू नाही लाजलेली?
तुला सर्दी झाली काय? नाकात नाही येते.
परी, आईस्क्रीम कसं आहे? हा काय ग, आवडला? आवड.
हम्म.
हो.
काय बोलते आई?
काय बोलू आता?
मग आता उद्या निघणार ना?
हम्म.
आता परत कधी येणार?
माझा भात लावून येणार आहे.
पक्का पक्का.
हो हो पक्का.
तर आमच्या आईने आज बनवलेलं मटण आणि त्यानंतर माझ्यासाठी बनवलं तिने पापलेट फ्राय. तर पापलेट एक नंबरच झालेले, कारण मटण मी खात नाही. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि
काळजी घ्या.
खुश राहा. Bye bye.